नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील 3 दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे 1, 2, 3 सप्टेंबर 2024 या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या जबरदस्त पावसाचा जोर वाढतोय. तर वादळाची तीव्रता वाढून हे वादळ महाराष्ट्राच्या भागामध्ये प्रवेश करणार आहे. त्यामुळे साहजिकच पुढील 3 दिवसात महाराष्ट्रात जबरदस्त पावसाचा जोर, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार आहे. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. उद्यापासून महाराष्ट्रामध्ये जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये नुकतेच तीव्र वादळ निर्माण झाले असून हे वादळ 1 सप्टेंबरच्या दरम्यान भारताच्या पूर्व भागासह महाराष्ट्रात प्रवेश करणार आहे. त्यामुळे साहजिकच महाराष्ट्रात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर काही भागात अतिवृष्टी, काही भागात ढगफुटी सदृश्य तर काही भागात मध्यम हलका पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह पुढील 3 दिवसात अर्थात 1, 2, 3 सप्टेंबर 2024 या तारखेपासून महाराष्ट्रात जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे केरळ, कर्नाटक, गोवा या भागात मुसळधार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. तमिळनाडू, तेलंगणाच्या दक्षिण आणि पूर्व भागामध्ये हलका मध्यम राहील. कर्नाटक, गोवा राज्यातही बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज असून हैदराबाद आणि आंध्र प्रदेशाच्या बहुतांश भागामध्ये अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश पावसाचा जोर पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर भारताच्या पूर्व भागात विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर या भागातही अतिवृष्टीसारखा पाऊस राहील. कांतामाल, भुवनेश्वर, राऊरकेला, कोरबा, रायपूर, धनबाद, कोलकाता इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात राहील. मात्र महाराष्ट्रात कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र या भागात मुसळधार पावसाचा अंदाज असून दक्षिण पश्चिम महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस असून विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या भागात अतिवृष्टी ते ढगफुटी सदृश्य पावसाचा अंदाज हा पुढील 3 दिवसात बघायला मिळणार आहे. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याकडे पुढील 3 दिवसात पावसाचा अंदाज हा गोबरवाही, निपाणी डोंगरी, तिरोडी, काटंगी, बारासिवनी, बालाघाट, रांजणगाव मुसळधार स्वरूपात राहील. तुमसर, तिडा, चांगझरी, कोरेगाव, आमगावलाई मुसळधार स्वरूपात राहील. लांजी, सागरीटोळा, देवरीला मध्यम स्वरूपात राहील. चिंचोला, डोंगरगडलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे.
भंडाऱ्यात लखनी, साकोली, संग्रणी, कोलेगाव मुसळधार स्वरूपात राहील. अडाईल, गोथंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई तुफान पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंदारी, बार्शी, रामटेक, अकोला तुफान पावसाचा अंदाज या भागात बहुतांश ठिकाण राहील. नागपूर जिल्ह्यात दक्षिण भागात नागपूर, हिंगणा, पाचगाव, डोरली, कमलेश्वरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील. कामठी, वाघोली, रामटेक, वनेरा, घोटी, बडीगाव, बिछवा, उमरी, सावनेर मुसळधार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर गडचिरोली जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून दिगुरी, देहसिंग, तुलमाल, अरमोरी, कुरखेडा, बालिटोला जोरदार स्वरूपात राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मुलसावली, चामोर्शी, घोटलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आष्टी, मुलचेरा, एटापल्ली, आहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा, गिरवाडा, पाराकोटलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कापसी, पंकजुलाई आणि धनोरा, मुरमगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर चंद्रपूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये सोनापूर, शिरपूरला अतिजोरदार स्वरूपात राहील. बदलापूर, कजवाली, चंद्रपूर इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. वणी, गायर, भद्रावती, भाटाडी, मोरली, कुटवाडा, चरबकी, चिमूर, ब्रह्मपुरी या भागातील अतिमुसळधार पावसाचा अंदाज चंद्रपूर जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाटलाही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, दुर्गपिंपरी, देवळी, कोल्हापूर, वर्धा आणि जामणी, तुळजापूर, बारबडी या भागातही अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आर्वी, वडोणा, लाटगड मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तसेच यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज नेर, लाटखेड, दारव्हा, यवतमाळ तुफान पावसाचा अंदाज आहे. जामोडा, घाटंजी, करंजी तसेच पांढरकवडा, पटणबोरी, निमगुडा, आलिदाबाद इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. रुई, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा तुफान पावसाचा अंदाज राहील. इनापूर, महागाव, मावलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. उमरखेड, ढाकणीलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता फलेगाव, बाबुलगाव तसेच पुलगाव, चांदूर, धामणगाव रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर तुफान स्वरूपात राहील. धामणगावलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तळेगाव, आष्टी, कर्जना, दुर्गवाडा, काटी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मोर्शी, चांदूर बाजार, ब्राह्मणतडी, अचलपूर, चिखलदरा, सालदाणीलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, आसेगाव, मूर्तिजापूर, दर्यापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अकोला जिल्ह्यामध्ये पावसाचा अंदाज हा अकोला, बुरगाव मंजू, अळंदा, गोरेगाव, बाळापूर, खामगाव, शेवगाव मुसळधार स्वरूपात राहील. उत्तर भागामध्ये अकोट, हिरवाखेड, तेलरा, अंदोणा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. आलेवाडी, पलसी, मांजरखेड, जळगाव जमत, अडोर बुद्रुक इकडे तुफान पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये दासरखेड, मलकापूर, दिघी, नांदुर्णा तसेच बाबरगाव, खामगाव, शेवगाव, पिंपरी गवली, मोटाला, बोर्डलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गिरडा, बुलढाणा, किलवट, चिखली, अहमदपूर, कुतनापूर, घाटबोरीलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. मेहकर, डोंगाव, बाबूर, रिताट, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाशिम जिल्ह्यात वाशिम रिताडलाई जोरदार स्वरूपात राहील. मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूर, करचनेखेडा इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज वाशिम जिल्ह्याच्या उत्तर भागात राहील. हिंगोली जिल्ह्याचे जोर वाढलेला असून हिंगोली, औंध, कळमनुरी, इंदापूर, महागावला अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे अतिवृष्टीसारखा पाऊस बसमत, पूर्णा, नांदेड भागाला मुखेड, पेटोंबरी, भोकर, खोंडवाडी, धर्माबाद या भागात राहील. आणि तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटलाई अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. लोहा, बुजुक, कंधार, गंगाखेड, पालमलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाई तुफान पावसाचा अंदाज आहे. परतूर, मट्टा, सेलू, आष्टीलाई जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. पाथरीलाई जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. तसे लातूर जिल्ह्याकडे या पावसाचा जोर वाढलेला असून दिगळूर, रुदूर, हणेगाव, जाकाल, अरुंदा, बनसवाडा अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. उदगीर, मोरकी, रावणकोला, लातूर रोड, श्रीनंतपाल, अचोला, औरशाजनी, हलसी, भालकी, बिदर या भागातही जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. आणि खिंतोट, औसा, भाडा, खोंड, घाटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा इकडे तुफान पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीचा जोर देखील बघायला मिळणार आहे. उमरगा, तुगाव, उज्जैनम, घोटाला, मुरम, नलदुर्ग, उर्टी, वडगरी, अलूर, अळंदा या भागातही अतिवृष्टी ते ढगफुटीचा दृश्य पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये तुळजापूर, वडला, तांदवाडी, नळदुर्ग, होटीला तुफान पावसाचा अंदाज आहे. कामेगाव, बेंबली, धाराशिव, पेठ, येडशीलाई मुसळधार स्वरूपात राहील. वैरभंग, पाणीगाव, बार्शीलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. कळंब, तारखेडबोम, पातुरगडा या भागातील जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. बीड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, राणीसोगाव, बोकडा, लातूर रोड, अहमदपूर या बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि यलम, चौसाळा, धारूर जिल्ह्यात तुफान स्वरूपात राहील. माजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ आणि बीड, करकंब, गेवराई, उमापूरला बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूड पाचूड, अंबड, पानवाडी मुसळधार स्वरूपात राहील. गोलापांगरी, तारगाव, जालना, बदनापूरला जोरदार स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये अतिवृष्टीचा जोर अमरापूर, हंसापूर, बालमटाकली, उमापूर या भागात राहील. धाकेपाल, पैठणलाई मुसळधार स्वरूपात राहील. धाकेपाल, बिडकीन आणि श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरी, काचूर पाचूर मुसळधार स्वरूपात राहील. गंगापूर, लिंबेजळगाव आणि बिडकीनलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. उत्तर भागात एलगोपा, देवगाव, फुलंब्री, विरामगाव, कन्नड, हतनूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. साईगव्हाण, चाळीसगावलाही तुफान पावसाचा अंदाज राहील. आणि उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, वजरा, पौर, जामनेर, बोरलाई मुसळधार पावसाचा अंदाज राहील. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, जानोरी, चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा तुफान पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये धरणगाव, रंडळ, काडोळे, चोपडा, आव्हाड, सत्रसेन, वाजेपूरलाई जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाडीबुकी, सांगवी, सुले, भालाणे, सिंदखेडा, चिमठाणे, नांद्राणे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकुळ, कुसुंबे, अंचाले अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता खेटिया, चिचोड, मालगाव, शहादा, बरोळा जोरदार स्वरूपात राहील. तलोडा, अक्कलकुवा, धोनरा इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. बोरचाक, नवापूर, विसरवाडी, अंमली कोकसाने अतिवृष्टीचा जोर राहील. सुत्राणे, अंजाले, टिटाणे, देवी दुसाने, भालाने इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. साक्री, बॅट, चिंचखेड, कुसुंबे, अंचाले, पिंपळणे, चोरवड अतिवृष्टीचा जोर या भागात राहील. धुळे जिल्ह्याकडे कापडणे, अंजंग, अरवी, बोकरूड इकडे अतिवृष्टीचा जोर राहील. आणि नाशिक जिल्ह्याकडे मात्र अतिवृष्टीचा जोर जबरदस्त बघायला मिळणार आहे. सटाणा, औटी, नामपूर, निमशेवडी, मालेगाव, मालगाव आणि देवळा, कळवण, ओझर अतिवृष्टीचा जोर राहील. वणी, डोडांबे, चांदवड, मनमाडलाई अतिवृष्टीची शक्यता जबरदस्त आहे. लासलगाव, पाटोदा, कुसुमाडी, येवला, मंजूर, कोपरगाव इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. नाशिक, देवळी आणि तसेच पांढुर्ली, सिन्नर, तिडडुबरे, नांदूर, शिंगोटे तुफान पावसाचा अंदाज नाशिकच्या या भागात राहील. लाडाची अडसूळ, शेवगा, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक जोरदार पावसाचा अंदाज आहे. मुंडगाव, वडिवारे, खोडाला आणि खर्डी, वैशाला, सम्राट, गोंडा, राजूर, अकोला या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पालघर, मान्नूर, वाडा, वसई विरार, उंबरपाडा, बिलबी इकडे मध्यम स्वरूपात राहील. आणि मीरा भाईंदर, भिवंडी, ठाणे, कल्याण, नवी मुंबई, पनवेल, मुंबई या भागातही मध्यम स्वरूपात राहील. कर्जत, कुसळ, नरेल इकडे मुसळधार स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, अलिबाग, पेंच, खोपोली, कसमतलाई मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पुणे जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये पावसाचा अंदाज बघितला असता मध, जुन्नर, ओतूर, आल्याने, नारायणगाव, टाकळी ढोकेश्वर मुसळधार स्वरूपात राहील. वाडा मंचरलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. खेड, चाकण, शिंदे, पुनावले, पुणे, लोणी, कालभोर आणि दायरीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. शिवापूर, केटवले, सासवड, जेजुरी, मारगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. कडेगाव, दौंड, नार्वे, बोरी आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता शिक्रापूर, भांबर्डे, शिरूर, मठ, कवठे या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या दक्षिण भागामध्ये राशीन, कर्जत, जळगाव, मिरजगाव, जामखेड, काडा, आष्टीलाई अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. राळेगाव, सुरेगाव, पारनेर, सुपे, अहिल्यानगर, टाकळी ढोकेश्वर मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भगूर, पातळी, जांभळी, अमरापूर, माका इकडे अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. धनगरवाडी, शिरळ आणि घोडेगाव, बनास, नेवासा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीची शक्यता ही अहिल्यानगरच्या उत्तर भागामध्ये जबरदस्त राहील. राहुरी, देवळी, प्रवरा, अश्वी, लोणी, संगमनेर, श्रीरामपूर, तालिकाबान, शिर्डी, पुलतांबा, कोपरगाव या भागामध्ये जबरदस्त पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता भिगवण, किटूर, बेगन रोड, खोंडे, सेल्सेस, परांडा, वांगी, केरळ, कुरवाडी, बेमले, टेंभुर्णी, इंदापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अरणगाव, अंगार, मोल, शेतपल, बेमले, टेंभुर्णी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवाडीलाही अतिजोरदार स्वरूपात राहील. कुरुल, बिलाटी, सोलापूर, मंगरुळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलूर, तुगाव, उज्जैनम, घोटाला अतिवृष्टीचा जोर राहील. मारवाडी, मंगळवेढा मुसळधार स्वरूपात राहील आणि खर्डी, पंढरपूर, करकंब, शेतपल, बेमले, टेंभुर्णी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. चिनके, आटपाडी, दिग्गाची, पिलवी, म्हसवड, मौद बुद्रुक, भालवानी बराड, शिंगणापूर, बारामती, लुसुंबे इकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता जत, धागलपूर, नागज, कुची, देसिंग मध्यम स्वरूपात राहील. कानामडी, तिकोटा, विजयपूर, अडाली, तिलसंग, अथनी, मंगसुळी आणि शिरगोपी, कुडाची या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायगड, हिडकल, देवणकाठी, गोकाक, अलकंगेलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, आडदाला मध्यम स्वरूपात राहील. कुरणवाडी, सांकेश्वरा, मालजा, चिकोडी मध्यम पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, इस्पुर्ली, कोल्हापूर, जतवेल, किनी, कोडाली, आष्टा या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. सातारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव, मेढा, उडाले मध्यम स्वरूपात राहील. पुसेवली, औंध, वडोज, निंदाल, दहिवाडी, मोल, अद्राकी, देवरा तसेच वाई, खंडाळा, सातारा, कोरेगाव, रहिमतपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. पश्चिमेकडे जोर जास्त राहील. कोयना पटण, आरळ, आरवाडे, लोटे, चिपळूण मुसळधार स्वरूपात राहील. गुहागर आणि दहागाव, दापोली, पाचपाणी, कलसीत, मंडणगड, महाबळेश्वर, माडवर्धन, गोरेगाव या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे मुलगुण, नेरवा, रत्नागिरी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. लांजा, बेलकर, साक्रपा, संगमेश्वर इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. पूर्णगड, वडापेठ आणि राजापूर, रेपटण, लांजा, खारेपाटण, गगनबावडा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कुणकेश्वरलाही जबरदस्त राहील. सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये राधानगरी, गारगोटी, कणकवली, कडेगाव, पटेगाव, वायगणी, पुईप, कासल मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महापण, कुडल, सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, पारसेम, अलोणा तुफान पावसाचा अंदाज राहील. कर्नाटक राज्यात बाची, बेळगाव, राणाकुंडे, खानापूर, निटूर, गुंजलाई मध्यम स्वरूपात राहील. पणजी, वास्को गामा, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकोडे, रिवोना, जागवी या भागातही तुफान पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.